जय श्रीराम. Sur Tarang Yavatmal या संचातर्फे आज आम्ही जे गीत सादर करणार आहोत ते परमपूजनीय गोंदवलेकर महाराज यांच्या शिष्य परंपरेतील श्री प्रल्हाद महाराज साखरखेर्डेकर यांच्यावर लिहिलेले आहे. या गीताचे वैशिष्ट्य असे की हे गीत प्रल्हाद महाराजांच्या नातसून सौ लता भागवत काळे यांनी लिहिले आणि संगीतबद्ध केलेले आहे. लता भागवत काळे या आमच्या गुरुस्थानी असून आज हे गीत आम्ही त्यांना समर्पित करीत आहोत. तसेच या संचाच्या संचालिका सौ देवयानी जोशी यांनी हे गीत आज आमच्याकडून सादर करून घेतले, हे आमचे अहोभाग्य आहे. जय श्रीराम.
तुला चिंतनी सर्वदा आठवावे, परी पाप बुद्धी सिना साठवावे. तुझी दिव्य मूर्ती दिसू दे समर्था, नमस्कार सद्गुरु प्रल्हादनाथा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रल्हाद वदती एकच नाम, प्रल्हाद वदती एकच नाम. प्रभु रामाचा अवतार, खेटकपुरी झाला साकार. प्रभु रामाचा अवतार, खेटकपुरी झाला साकार. पंढरपूर हे रामेश्वर हे, इथेच आहे चारही धाम. प्रल्हाद वदती एकच नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रल्हाद वदती एकच नाम. सद्गुरु रामानंद महान, शांती वैराग्याचे स्थान. सद्गुरु रामानंद महान, शांती वैराग्याचे स्थान. हृदयी धरुनी प्रल्हादाला, विधला करणी मंत्र महान. प्रल्हाद वदती एकच नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रल्हाद वदती एकच नाम.
सद्गुरु वचना पाळूनी, नाम महिमा जाणूनी. सद्गुरु वचना पाळूनी, नाम महिमा जाणूनी. सांगती भक्त प्रल्हाद गुरु, तेराक्षरी हा मंत्र महान. प्रल्हाद वदती एकच नाम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. प्रल्हाद वदती एकच नाम. या नामे विघ्ने टळती, आपदा ही नष्टची होती. या नामे विघ्ने टळती, आपदा ही नष्टची होती. उच्चारिता मात्रे एकची, श्रीराम जय राम जय जय राम. प्रल्हाद वदती एकच नाम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. प्रल्हाद वदती एकच नाम. ठेवा विश्वास अंतरी, भेटती सद्गुरु खरोखरी. ठेवा विश्वास अंतरी, भेटती सद्गुरु खरोखरी. सांगे लतिका, सांगे लतिका मंदिरी चला, बसले आहे प्रल्हाद राम. प्रल्हाद वदती एकच नाम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. प्रल्हाद वदती एकच नाम. प्रल्हाद वदती एकच नाम. प्रल्हाद वदती एकच नाम.